एवढं सहकार्य केल्याबद्दल यड्रावकर साहेबांचं आम्ही अभिनंदन करतो.
त्यामुळं आम्ही यड्रावकर साहेबांचे शतशः आभार मानतो.
आता इथून मोरक नाही आम्हाला आम्हाला साहेबांच्या इथे त्याशिवाय ठिकाणा नाही.
साहेब यड्रावकर साहेबांचा त्याबद्दल आम्ही कुरुंदवाड गोठणपूर विभाग को भैरवाडी व ढेकणपूर यांच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो.
तेरवाड पार्वती सूतगिरणीवर सुमारे चारशे जनावरे व पन्नास कुटुंबियांचं स्थलांतर. गोठणपूर भागातील ग्रामस्थांनी मानले आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे आभार. पंचगंगा नदीच्या पाणीपातीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यानंतर कुरुंदवाड, भैरेवाडी, गोठणपूर भागातील सुमारे चारशे जनावरे व पन्नास कुटुंबांचं स्थलांतर आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून तेरवाड येथील पार्वती सूतगिरणीवर करण्यात आले. स्थानिक संस्था व प्रशासनाच्या माध्यमातून उद्यापासून या ठिकाणी जनावरांच्या चाऱ्याची तसेच स्थलांतरित लोकांच्या जेवणाची सोय करण्यात येते. पंचगंगा नदीच्या पाणीपातीत वाढ झाल्यानंतर कुरुंदवाड, भैरववाडी त्या ठिकाणी असणाऱ्या गोठणपूर आणि कोरवी गल्लीत पुराचं पाणी शिरलंय. येथील उद्भवणाऱ्या परिस्थितीची पाहणी नुकतीच आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केली होती. जनावरे व नागरिकांच्या निवाऱ्याची सोय पार्वती सुतगिरणीवर करण्यात येईल. धोका ओळखून नागरिकांनी आपल्या जनावरांसह तातडीने स्थलांतरित होण्याच्या सूचना केलेल्या होत्या. त्यानुसार येथील पार्वती सुतगिरणीवर सुमारे चारशे जनावरे व पन्नास कुटुंबांचं स्थलांतर या ठिकाणी करण्यात आलंय. विविध संस्था, सामाजिक संघटना आणि प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी जनावरांना चाऱ्याची तसेच स्थलांतरित नागरिकांना जेवणाची सोय करण्यात येते. कुरुंदवाड भैरेवाडी येथील तानाजी आलासे, शंकर गावडे, बिरू गावडे, दादू गावडे, आकाराम वावरे, दत्ता वावरे, तानाजी करमरे, यशवंत प्रधाने, महेश आलासे, हनुमंत माने, पांडुरंग माने, चंद्रकांत नाईक, अप्पासो वावरे, सर्जेराव बागडे, सुभाष वावरे, दत्ता आवळे यांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे आभार मानलेत.
आमची आता साठवर बकरी काय आणि त्याच्यानंतर यड्रावकर साहेब आम्हाला सहकार्य करायल्यात. आता चार पाच वर्ष झालं पाणी येतंय तसं आम्ही इथंच आहे इथंच आहे आणि त्या त्याच्यानंतर आता काय आम्ही इतके दिवस याच लागलोय असं त्यांनी सहकार्य केल्यातच आणि ह्याच्या पुढं आम्हासनी जरा जागा उपलब्ध करून द्यायला पाहिजे असं आमची इच्छा आहे. हां, एवढं सहकार्य केल्याबद्दल यड्रावकर साहेबांचं आम्ही अभिनंदन करतो.
राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आम्हाला दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस आणि दोन हजार चोवीस साली भरपूर मदत केली. चारा वरण्याची, पोटाची सोय केल्यामुळे आमची जनावरं सर्वांची सुखरूप आहेत. त्यामुळं आम्ही यड्रावकर साहेबांचे शतशः आभार मानतो.
आता इथून मोरक नाही आम्हाला आम्हाला साहेबांच्या इथे त्याशिवाय ठिकाणा नाही आणि आमची सोय होती इथं आल्यावर, आम्ही साहेबांच्या इथं आल्यावर. आणि ते काय आता काय होतंय, आमची तानाजी आहेत का नाही, तानाजी जाऊन त्याशी भेटून आले ते आमची सोय इथं मात्र एक नंबर झाल्या, काय अडचण नाही. आम्ही आता सलग अं, म्हणजे तानाजी चार चार वेळी तर अं, त्यांच्या इथं आम्ही
चार वर्ष वर्षे
पाच, एकोणीस, एकवीस आणि चोवीस.
इथं एक नंबर समाधान आहे. चोवीस हा एक नंबर म्हणजे एक नंबर. आम्हाला काही सुद्धा काय तिची काळजी करावं लागत नाही.
आणि साहेबांनी गेल्या टायमाला दोन हजार एकोणीसला त्यांनी आम्हाला वीस हजार रुपये प्रत्येक जनावरांनी दिले, मला दिले.
आम्हाला वैरणीची शिस्त केली, हा वैरणीची शिस्त केली, भांडा दिला आणि आमच्या ज्या खाणे जेवणे सुद्धा तिने का नाही आम्हाला लगेच नियोजन लावलं.
हा, गेले चार झालं गुरुवारपासून आमच्या गोठणपूर विभागाला कृष्णा व पंचगंगा पूर बसल्यामुळं पाण्याचा दणका आम्हाला इकडे जोरात बसलेला आहे. त्यानंतर गुरु गुरुवारी यड्रावकर साहेबांनी येऊन आमच्या गोठणपूर विभागाला येऊन भेट देऊन प्रत्येकाला त्यांनी सांगितले, तुम्ही आमच्या पार्वती सूतगिरणीवर व्यवस्था केलेली आहे, तुम्ही येऊन राहा. त्यांनी आल्यावर इकडं सगळी जनावरं घेऊन सगळी येऊन शिस्त व्यवस्थित त्यांनी पाण्याची व लाईटिंगची सगळी व्यवस्थित शिस्त केले. कालच्या बैठकीत कुरुंदवाड नगरपालिकेच्या हो ह्या इथल्या लोकांची जेवणाची वैरणची व सगळी सोय त्यांनी यड्रावकर साहेबांनी इथं आम्हाला लावून दिलेली आहे. त्याबद्दल का आम्हाला काय अडचण आहे साहेब यड्रावकर साहेबांचा, त्याबद्दल आम्ही कुरुंदवाड गोठणपूर विभाग को भैरवाडी व ढेकणपूर यांच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो.